सांगलीतील दहा टक्के ग्रामपंचायतही ठाकरेंकडे नाही, टोकाची भूमिका घ्यावी लागली तरी चालेल, विश्वजित कदमांनी दंड थोपटले. SANGLI जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यासाठी ठाकरेंनी हट्ट करू नये. सांगलीत आज सहाशे गावे आहेत. शिवसेनेच्या नेतृत्वाने सांगावे, यातील दहा टक्के ग्रामपंचायती तरी त्यांच्याकडे आहेत का? कुठल्या परिस्थितीत आम्ही SANGLI मतदारसंघ सोडणार नाही. टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी घेऊ, परंतु ही जागा काँग्रेसकडेच राहिली पाहिजे हे आमचे ठाम मत आहे, असं विधान काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केलं आहे. विश्वजित कदम यांच्यासह सांगलीच्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आज बाळासाहेब थोरात यांची भेट घेतली. या भेटीनंतर विश्वजित कदम म्हणाले की कुठल्या जागेबदली कोणती जागा द्यावी हा निर्णय महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रश्न आहे, परंतु सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही. चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी पैलवान म्हणून प्रसिद्ध आहेत, परंतु राजकारण समाजकारण करताना विचारधारेचं पाठबळ लागतं आणि सातत्याने लोकांमध्ये जनसंपर्क ठेवून लोकांचे प्रश्न सोडवावे लागतात. SANGLI जिल्ह्यातील अनेक प्रश्न आहेत. चंद्रहार पाटील यांनी सहा सात दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. ठाकरे गटाची मागणी चुकीची आहे असं त्यांनी सांगितलं. तसेच देशाच्या स्वातंत्र्यापासून SANGLI जिल्हा आणि लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. सांगलीच्या भूमीने काँग्रेस पक्षाच्या विचाराचे नेते देशाला दिले. काँग्रेस पक्षाकडेच SANGLI राहिली पाहिजे ही लोकांची आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. महाविकास आघाडी एकत्रित आली त्याचा आनंद आहे, परंतु सांगलीच्या जागेवर कुठल्याही घटक पक्षाने दावा करण्याचा अधिकार नाही. आम्ही एकदिलाने एक विचाराने काँग्रेस पक्षाकडे सांगलीची जागा राहावी यासाठी ठाम आहोत. काँग्रेसचे आज जिल्हा परिषद, पंचायत समिती अनेक स्तरावर कार्यकर्ते आहेत, त्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहिला पाहिजे ही आमची भूमिका आहे, असं विश्वजित कदम यांनी म्हटलेलं आहे.
देशाच्या स्वातंत्र्यापासून SANGLI जिल्हा आणि SANGLI लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. महाराष्ट्राला आणि देशाला अभिमान वाटेल असं अत्यंत दूरदृष्टीचं कौतुकास्पद असं नेतृत्व हे सांगलीच्या भूमीने महाराष्ट्राला आणि देशाला काँग्रेस पक्षाच्या विचारातून दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यामध्ये ह्या काँग्रेस पक्षाच्या अ, अ, विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जिल्ह्यामध्ये हा काँग्रेस पक्षाकडेच लोकसभा मतदारसंघ राहिला पाहिजे ही सांगलीकरांची मनापासून इच्छा आहे. SANGLI जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा आहे. महाविकास आघाडी ही एकत्रितपणे आली. देशातील जातीयवादी शक्तींना अ, रोखण्याकरता आज महाविकास आघाडी एकत्रितपणे लोकसभेची निवडणूक लढते याचा आनंद आहे. परंतु SANGLI जिल्ह्याच्या जागेवर इतर कुठल्याही महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने या ठिकाणी अधिकार सांगण्याचा काहीही कारण नाही आणि हा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच राहणार आहे, हा काँग्रेसकडे ठेवावा ही अशी आग्रहाची विनंती आणि मागणी अत्यंत ठामपणे आम्ही जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक विचाराने आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातल्या काँग्रेस पक्ष श्रेष्ठींकडे आणि दिल्लीतील काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींकडे केलेली आहे आणि ही जागा काँग्रेस पकडे पक्षाकडे राहावी याच्यासाठी आम्ही ठाम आहोत.
ज्या चंद्रहार पाटलांचा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये.
एक काय मुद्दा असा आहे अ, विश्वजितजी, एक मुद्दा असा आहे की SANGLI ची जागा अ, चंद्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.